मुक्त वारा सुखावूनी नाचतो राणी, मुक्त वारा सुखावूनी नाचतो राणी.
राज्याभिषेकाची प्रचंड तयारी सुरू झाली. रायगड माणसांनी गजबजून गेला. वेदघोषात एक एक धार्मिक विधी साजरे होऊ लागले.
स्वर्गाला रायगडी ज्येष्ठाच्या रिंगणी, स्वर्गाला रायगडी ज्येष्ठाच्या रिंगणी, आनंदाचा सोहळा ग जिजाऊच्या अंगणी, आनंदाचा सोहळा ग जिजाऊच्या अंगणी, स्वर्गाला रायगडी ज्येष्ठाच्या रिंगणी, स्वर्गाला रायगडी ज्येष्ठाच्या रिंगणी.
या भाग्याचे स्वागत करिता उचंबळोनी सातही सरिता, या भाग्याचे स्वागत करिता उचंबळोनी सातही सरिता, रायगडासह दुर्गमगाठी अमृतात न्हाले, श्री शिव राजेश्वर झाले,
श्री शिव राजेश्वर झाले.
राजेश्वर झाले, श्री शिव.
आता त्या मातीच्या ढिगांचा रायगड झाला होता. आऊसाहेबांच्या मांडीचं आज रत्नजडीत सिंहासन झालं होतं. आऊसाहेबांच्या अंगाई गीतांचे आणि उपदेशांचे आज वेदमंत्र झाले होते. आऊसाहेबांच्या अश्रूंच्या आज सप्तगंगा झाल्या होत्या.
तिकडनं येते ते घोड्यावर.
हा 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 स्क्रीन हा हा ते स्क्रीन लावायला पाहिजे बरोबर. प्रदीप मिश्राचे किती स्क्रीन लावले त्यांनी, पण प्रदीप मिश्राचे तसं स्क्रीन लावायला पाहिजे. हा, पेड कार्यक्रम होता. हा हा शासकीय कार्यक्रम होता. आले राजा आले.
त्या सिंहासनाच्या पायऱ्या पाहून महाराज,
महाराज थांबा, तुम्ही आता या स्वराज्याचे भूपती होणार आहात. धर्मशास्त्राच्या आणि वेदांच्या आज्ञेप्रमाणे तुम्ही प्रतिज्ञा घ्या. म्हणा,
ही पृथ्वी माझी पत्नी असून ही प्रजा माझी अपत्य आहे. मी त्यांचं राजा या नात्यानं अत्यंत मायेनं पालन पोषण आणि संरक्षण करीन. जर मी माझ्या कर्तव्यात चुकलो तर स्वतः होऊन सिंहासनावरून खाली उतरीन. जर माझं दुर्लक्ष झालं तर माझा राजपुरोहित माझ्या मस्तकावर धर्मदंडानं प्रहार करील आणि मी धर्माज्ञा म्हणून सिंहासनावरून उतरीन आणि राज्य त्याग करून निघून जाईन.
हे झालं नाही तर त्यांना ते झालं. तसं नसतं. पूर्वी होतं तसं, आता नाही. हा, झालं ते.
महाराज, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की.
हा, हे घोषणा चालू आहे अजून. हा, मग काय करणार? लाईव्ह लागतं ना लाईव्ह.
दंड चालली सदानंदी तो झाला, सुख संतोष पावला.
बावीस जानेवारीला जायला फटाके भेटत नव्हते.
एकची मागणे आता.
हे रामलल्लाच्या कार्यक्रमात.
या.